अजितदादा मिटकरी नावाच्या श्वानाला आवरा, लक्ष्मण हाकेंची खोचक टीका. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यावर खोचक टीका केली आहे. अजितदादांनी यशवंतराव चव्हाण यांचं नाव घेऊ नये, शरद पवार यांचा वारसा सांगू नये. ajitpawar तुम्ही पोल्ट्रीवरचे कामगार शोभता. UPSC झालेल्या अधिकाऱ्याला दम देणं शोभत नाही. त्यांनी भाषा सुधारावी. जर ते होत नसेल तर यशवंतराव चव्हाण यांचं नाव घेऊ नका. तुम्हाला बाबासाहेब वगैरे कळणार नाही. तुमची कुवत आणि किंवा लायकी नाही. तुम्हाला कारखाना चालवण्याशिवाय दुसरं काही जमतंय. आपल्या मिटकरी नावाच्या श्वानाला आवरा, तो तुम्हाला तोंड काळं करायला लावणार, अशा शब्दात त्यांनी टोला लगावला आहे. मिटकरींबद्दल टीका करताना ते पुढे म्हणाले की अमोल मिटकरी नावाचं रॉकेल चोर तुम्ही वरिष्ठ सभागृहात पाठवलात आणि त्या सभागृहाचा तुम्ही अपमान केला. त्या मिटकरीमुळे तुम्ही किती वेळा तोंडावर पडणार आहात. हा मिटकरी मुक्त विद्यापीठातून ग्रॅज्युएट झालाय, त्याला वरिष्ठ सभागृहात सदस्य केलं. UPSCचा लाँग फॉर्म तरी त्याला माहीत आहे का? अमोल मिटकरी हा कोणत्या तरी समाजाला टार्गेट करतो, तो नकलाकार आहे. अजितदादा, तुम्हाला अमोल मिटकरी तोंड काळं करायला नक्की लावणार. तुम्ही या पाळलेल्या श्वानाला आवरा. त्याचवेळी त्यांनी छगन भुजबळांबाबत प्रतिक्रिया दिली. छगन भुजबळ हे तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करणारे नाहीत. भुजबळ साहेब ताठ मानेनं उभं राहतील तेव्हा महाराष्ट्राचं चित्र बदललेलं असेल. आम्ही रस्त्यावरची लढाई लढतो. तुम्ही कॅबिनेटमध्ये बसून उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांना जबाबदारीची जाणीव करून द्या.
आणि अजितदादा पवार, तुम्ही वरिष्ठ सभागृहात जो अमोल मिटकरी नावाचा रॉकेल चोर तुम्ही त्याला वरिष्ठ सभागृहात पाठवलं, त्या वरिष्ठ सभागृहाचा तुम्ही अपमान केला आहे. या अमोल मिटकरीमुळं अजितदादा पवार तुम्ही किती वेळा तोंडावर पडणार? परत माफी मागतोय हा. याचं शिक्षण किती? हा मुक्त विद्यापीठातनं ग्रॅज्युएट झाला आहे आणि तुम्ही याला वरिष्ठ सभागृहात सदस्य केलं आहे. ह्याला UPSCचा लॉंग फॉर्म माहिती आहे का या अमोल मिटकरीला? कुठल्या तरी समाजाला टार्गेट करणं हे एवढं त्याला जमतं. हा नकलाकार आहे. ह्या अमोल मिटकरीवर बोलण्या एवढा खरंच तो मोठा नाही. आणि अजितदादा पवार, तुम्हाला हा तोंड काळं करायला लावणार. ह्या तुमच्या पाळलेल्या श्वानाला आवरा, हे माझं अजितदादांना सांगणं आहे. नाहीतर तुम्ही एवढ्या अडचणीत याल की आज लिहून घ्या माझ्याकडं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.